अयोध्येतील राम प्राण प्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्तानं बदलापुरात अनेक पदाधिकाऱ्यांच्या माध्यमातून विविध उपक्रम राबविले गेले. रामभक्त सुहास पोखरकर यांनी देखील त्यांच्या माध्यमातून बेलवली परिसरात सत्यनारायण पूजा, महाआरती व महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. बावीस जानेवारी रोजी बेलवली येथील छत्तीस वर्ष जुन्या राम मंदिरामध्ये सुहास पोखरकर यांच्या माध्यमातून संपूर्ण मंदिराची व मंदिर परिसराची सजावट करण्यात आली होती. यावेळी सत्यनारायणाची पूजा देखील करण्यात आली. त्यानंतर आरती व महाप्रसादाचंही आयोजन करण्यात आलं होतं. या महाप्रसादाचा लाभ शेकडो राम भक्तांनी घेतला. या कार्यक्रमाला अनेक राम भक्तांनी हजेरी लावली होती. यावेळी रामलल्लांचा जयघोषही मोठ्या उत्साहात सर्व भाविकांनी केला. या संदर्भात अधिक माहिती दिली आहे आयोजक सुहास पोखरकर यांनी.
जवळपास आज पाचशे वर्ष झाली. आज अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राची मूर्ती प्रतिष्ठापना होत आहे. आज हे आमचं खाजगी जागेमध्ये जवळजवळ छत्तीस वर्ष झालं मंदिर आहे. अयोध्येमध्ये जी प्रभू रामचंद्राची प्राणप्रतिष्ठा होत आहे त्यानिमित्तानं आज बेलवली येथील आमच्या प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये सुद्धा पूजेचं आयोजन केलेलं आहे, महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि आता एक बारा वाजता महाआरती होत आहे. तरी जे काही भाविक आहेत त्यांनी सर्वांनी येऊन इथे महाप्रसादाचा आणि आरतीचा लाभ घ्यावा ही विनंती.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. फॅशन इंडस्ट्रीमध्ये वेळेसोबत लोकांचा पेहरावही बदलत चाललाय आणि हाच पेहराव आणखी आकर्षक वाटण्यासाठी बदलापूर पूर्व कात्रप एच पी पेट्रोल पंप समोर सज्ज झाला आहे कॅन्टाबिल सारखा इंटरनॅशनल ब्रँड. येथे तरुणांसाठी formal, casual, two piece suit, three piece suit, blazer, jeans तसेच हिवाळा ऋतू लक्षात घेता sweatshirt, hoodie, jacket, full sleeves T shirt यासोबतच ॲक्सेसरीजमध्ये belt, towel, tie, socks, perfume, deo, slipper यांसारखे एक ना अनेक ब्रँडेड कपडे व इतरही ॲक्सेसरीज मिळणार मोठ्या डिस्काउंटमध्ये. मग वाट कसली बघताय? आजच भेट द्या बदलापुरातील कॅन्टाबिल इंटरनॅशनल ब्रँडच्या भव्य शोरूमला.